नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. जर तुम्ही पोलीस भरती 2025 साठी तयारी करत आहात तर तुम्ही अगदी योग्य ठिकाणी आलेला आहात, कारण आपण 2025 मध्ये होणाऱ्या पोलीस भरतीसाठी अतिसंभाव्य प्रश्नांची एक सिरीज सुरू केली आहे, ज्यामध्ये आपण 2025 मधील पोलीस भरतीला विचारण्यात येतील असे महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची स्पष्टीकरणासह उत्तरे पाहत आहोत. त्यामुळे जर तुम्ही 2025 मधील पोलीस भरतीसाठी तयारी करत आहात तर हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पहा आणि आवडल्यास लाईक करून आपल्या मित्रांसोबत शेअर करा. त्याचबरोबर व्हिडिओच्या शेवटी आम्ही एक प्रश्न विचारणार आहोत, जो प्रश्न व्हिडिओमधील माहितीच्या आधारेच विचारलेला असेल, त्यामुळे व्हिडिओ व्यवस्थित पहा आणि विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर द्या. जे विद्यार्थी त्या प्रश्नाचं बरोबर उत्तर देतील त्यांचं नाव आणि कमेंट पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवण्यात येईल, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ खाली कमेंट नक्की करा. चला तर मग आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. पहिला प्रश्न आहे, महात्मा गांधींच्या अटकेनंतर धारासना येथील सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले? आता या ठिकाणी आपल्याला इथपर्यंत गोष्ट माहीत असेल की 6 एप्रिल 1930 रोजी महात्मा गांधी यांनी दांडी या ठिकाणी मीठ उचलून मिठाचा कायदा मोडला, म्हणजे सविनय कायदेभंग चळवळ सुरू केली. तर इथून पुढे काय झालं, महात्मा गांधींनी दांडी या ठिकाणी मिठाचा कायदा मोडला, त्यानंतर त्यांनी गुजरातमधील धारासना येथे जाऊन मिठाचा कायदा मोडण्याचं ठरवलं, परंतु त्या अगोदरच इंग्रजांनी महात्मा गांधी आणि इतर प्रमुख नेत्यांना अटक केलं. त्यामुळे या आंदोलनाची जबाबदारी, या सत्याग्रहाची जबाबदारी आहे ती सरोजिनी नायडू आणि मौलाना अबुल कलाम आझाद यांच्याकडे आली. त्यामुळे या ठिकाणी नेतृत्व कोणी केलं असणार आहे, सरोजिनी नायडू आणि मौलाना अबुल कलाम आझाद. ठीक आहे, म्हणजे पर्याय 4 सरोजिनी नायडू हे आपलं उत्तर आहे. त्यासोबतच कोणतं नाव जोडलं जाणार आहे, मौलाना अबुल कलाम आझाद. आता या ठिकाणी या संबंधीचे आणखी प्रश्न पहा. दांडी या ठिकाणी महात्मा गांधी यांनी मीठ उचलून कायदा कधी मोडला, 6 एप्रिल 1930. तर धारासना या ठिकाणी सत्याग्रह कधी झाला, त्या ठिकाणी कायदा कधी मोडला, तर ती तारीख होती 21 मे 1930. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे, मध्ययुगीन काळात आंध्रभोज या नावाने कोण प्रसिद्ध होते? आता मित्रांनो, मध्ययुगीन काळात आंध्रभोज या नावानं विजयनगर साम्राज्यातील एक राजा कृष्णदेवराय हा प्रसिद्ध होता. ठीक आहे, म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. काय विचारलं जाईल, कृष्णदेवराय हा कोणत्या साम्राज्याचा राजा होता, तर विजयनगरच्या साम्राज्याचा राजा होता. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 3, महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर म्हणून खालीलपैकी कोणास ओळखले जाते? आता या ठिकाणी पहा, आधुनिक इतिहासकारांनी महात्मा फुले यांना महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर म्हणून गौरवले आहे. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय, पर्याय 1, महात्मा फुले यांना महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर म्हणून ओळखले जाते. जर असा प्रश्न आला की महाराष्ट्राचे बुकर टी वॉशिंग्टन कोण, तर त्यांचं नाव काय, शाहू महाराज.
त्यासोबतच आणखी प्रश्न कोणता येऊ शकतो? भारताचे मार्टिन ल्युथर कोण? भारताचे मार्टिन ल्युथर प्रश्न आला की काय सांगायचं? स्वामी दयानंद सरस्वती. ज्यांनी ज्यांनी सामाजिक कार्यामध्ये आपलं योगदान दिलं त्यांना मार्टिन ल्युथर या नावानं संबोधलं जातं. ठीक आहे, कारण मार्टिन ल्युथर हे कोण होते? मार्टिन ल्युथर हे ख्रिश्चन धर्मगुरू, साधू, तत्वज्ञानी व धर्मसुधारक होते. ठीक आहे, त्यामुळेच धर्माच्या बाबतीत किंवा सामाजिक सुधारणांच्या बाबतीत कार्य करणाऱ्या व्यक्तीला मार्टिन ल्युथर असं म्हटलं जातं. ठीक आहे, भारताचे कोण? स्वामी दयानंद सरस्वती. महाराष्ट्राचे कोण? महात्मा फुले. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक 4, महाराष्ट्रात सातवाहन घराण्याचे चिन्ह कोणते होते? आता या ठिकाणी पहा, सातवाहन घराण्यानं महाराष्ट्रावर राज्य केलं होतं. ठीक आहे, आणि या घराण्याचं राजचिन्ह होतं उगवता सूर्य. ठीक आहे, म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. या संबंधी इतर प्रश्न पहा, सातवाहन घराण्याची स्थापना कोणी केली होती? ती केली होती सिमुक सातवाहन यांना, किंवा सिमुक फक्त म्हटलं तरी चालेल. सातवाहन घराण्याची स्थापना सिमुकनं केली होती. चिन्ह होतं उगवता सूर्य. त्यासोबतच सातवाहन घराण्याची राजधानी कोणती होती? तर महाराष्ट्रातील गोदावरी नदीकाठी वसलेलं ठिकाण पैठण हे सातवाहन घराण्याची राजधानी होती. आणि सातवाहन घराण्यातील सर्वात पराक्रमी राजा कोण होता? तर त्याचं नाव होतं गौतमीपुत्र सातकर्णी. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 5, तुम्ही आम्हाला पडकी जमीन द्या, आम्ही तेथे सोनं उगवू, हे विधान खालीलपैकी कोणाचे आहे? आता या ठिकाणी पहा, तुम्ही आम्हाला पडकी जमीन द्या, आम्ही त्या ठिकाणी सोने उगवू, हे वाक्य आहे, हे विधान आहे ते कर्मवीर भाऊराव पाटील यांचं आहे. म्हणजे पर्याय 3 हे आपलं उत्तर आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 6, बेगम हजरत महल यांनी मुलगा कादिर यास गादीवर बसवून टिंबटिंब येथे 1857च्या उठावाचे नेतृत्व केले होते. आता या ठिकाणी पहा, बेगम हजरत महल कोण होत्या? अवधच्या नवाबाच्या पत्नी होती. तिनं आपला मुलगा कादिर उर्फ बिरजीस कद्र याला अवधचा नवाब म्हणून गादीवर बसवलं आणि अवधमधून 1857च्या उठावाचं नेतृत्व केलं. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 1 अवध. या ठिकाणी काही वेळा लखनौ असं देखील असणार आहे. ठीक आहे, त्यासोबतच आणखी या संबंधीचे प्रश्न पहा. कानपूर या ठिकाणावरून नेतृत्व कोणी केलं? कानपूर या ठिकाणावरून नानासाहेब पेशवा यांनी नेतृत्व केलं. झाशी या ठिकाणी कोणी केलं? झाशीची राणी लक्ष्मीबाई यांनी केलं. आणि ग्वाल्हेरमधून नेतृत्व कोणी केलं? तर त्या ठिकाणी तात्या टोपे यांनी नेतृत्व केलं. आणि बिहारमधील जगदीशपूर या ठिकाणी कोणी नेतृत्व केलं? तर कुंवर सिंग यांनी केलं. ठीक आहे, आणि संपूर्ण भारतातील उठावाचं नेतृत्व कोणी केलं? म्हणजेच दिल्लीमध्ये उठावाचं नेतृत्व कोणी केलं? बहादूर शाह जफर यांनी. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 7, कोणत्या दिवशी बैसाखी सणादिवशी अमृतसरमधील जालियनवाला बाग येथे निषेध सभा भरली होती? आता या ठिकाणी पहा, आपण मागच्या व्हिडिओमध्ये एक प्रश्न पाहिला होता की कोणत्या कायद्यान्वये ब्रिटिशांना कोणत्याही व्यक्तीला बिना चौकशी अटक करण्याची परवानगी मिळाली होती, तर तो कायदा होता रौलट कायदा. याच कायद्याचा निषेध करताना काही महत्त्वाच्या नेत्यांना इंग्रजांनी अटक केलं होतं आणि त्यामुळे 13 एप्रिल 1919 या दिवशी पंजाबमधील अमृतसर या ठिकाणी असलेल्या जालियनवाला बाग येथे एक निषेध सभा भरली होती आणि या सभेवर जनरल डायर यानं गोळी हल्ला केला होता किंवा गोळीबार केला होता आणि यामध्ये भरपूर लोक मृत्युमुखी पडले होते. त्यामुळे ही घटना महत्त्वाची आहे. या घटनेला जालियनवाला बाग हत्याकांड म्हटलं जातं आणि हे कधी घडली होती? 13 एप्रिल 1919. हे कशाच्या निषेधार्थ जमले होते लोक? तर रौलट कायद्याच्या विरोधात जमले होते. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 8, बल्लाळेश्वर हे अष्टविनायकाचे स्थळ कोणत्या जिल्ह्यात आहे? आता मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये 8 गणपतीचे ठिकाण आहे ज्यांना आपण अष्टविनायक म्हणतो. त्यापैकी बल्लाळेश्वर आहे ते रायगड जिल्ह्यामध्ये आहे, म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. त्यासोबतच आणखी प्रश्न काय येतात यासंबंधी पाहून घ्या. सर्वाधिक अष्टविनायक कोणत्या जिल्ह्यात आहेत? सर्वाधिक अष्टविनायक आहेत पुणे जिल्ह्यामध्ये. कोणते कोणते? एक तर पहिला मोरगावचा मोरेश्वर, दुसरा थेऊरचा चिंतामणी, तिसरा लेण्याद्रीचा गिरिजात्मज, चौथा ओझरचा विघ्नेश्वर आणि पाचवा रांजणगावचा महागणपती पुणे जिल्ह्यामध्ये. लक्षात काय ठेवायचं तर मोरेश्वर, चिंतामणी, गिरिजात्मज, विघ्नेश्वर आणि महागणपती हे 5 अष्टविनायक आहेत. कुठे आहेत? पुणे जिल्ह्यामध्ये. त्यासोबतच पालीचा बल्लाळेश्वर आणि महाडचा वरदविनायक हे 2 रायगड जिल्ह्यामध्ये आहेत आणि सिद्धटेकचा सिद्धेश्वर हा अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे. ठीक आहे, म्हणजेच 5 कुठे आहेत? पुणे जिल्ह्यामध्ये, 2 कुठे आहेत? रायगड जिल्ह्यामध्ये आणि 1 अहमदनगर म्हणजे अहिल्यादेवी नगर जिल्ह्यामध्ये. ठीक आहे, त्यामुळे असे प्रश्न येतील की सर्वाधिक अष्टविनायक कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? तर ते पुणे जिल्ह्यामध्ये. प्रश्न क्रमांक 9, कैसर ए हिंद ही पदवी प्रथम कोणत्या स्त्रीला देण्यात आली? आता या ठिकाणी पहा, कैसर ए हिंद ही पदवी सर्वप्रथम 1908 ला सरोजिनी नायडू यांना देण्यात आली होती, परंतु त्यांनी ती स्वीकारली नाही. ठीक आहे, त्यानंतर 1919 ला पंडित रमाबाई यांना कैसर ए हिंद ही पदवी देण्यात आली. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 4, पंडित रमाबाई यांना सर्वप्रथम कैसर ए हिंद ही पदवी देण्यात आली होती. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 10, बहुजन समाज चळवळ ही कोणी सुरू केली आहे? आता आपण पाहिलं असेल किंवा वाचलं असेल की शाहू महाराजांनी सत्यशोधक समाजाला आश्रय दिला होता आणि ब्राह्मणेतर चळवळीला प्रोत्साहन दिलं होतं. त्यातूनच शाहू महाराजांच्या प्रेरणेनं भास्करराव जाधव आणि मुकुंदराव पाटील यांनी बहुजन समाज चळवळ सुरू केली होती. म्हणजे पर्याय 1 भास्करराव जाधव हे आपलं उत्तर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 11, जतचे पठार कोणत्या जिल्ह्यात आहे? या ठिकाणी पहा, जत हा सांगली जिल्ह्यातील तालुका आहे, म्हणजे पर्याय 4 सांगली हे आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 12, पैरास मुनारी हा नृत्य प्रकार कोणत्या राज्यात आहे? आता या ठिकाणी पहा, पैरास मुनारी किंवा पानरस मुनारी हा नृत्य प्रकार आहे तो ओडिशा आणि झारखंड या दोन राज्यामध्ये प्रामुख्याने केला जातो. ठीक आहे, म्हणजे पर्याय 2 ओडिशा हे आपलं उत्तर आहे. आपल्याला आतापर्यंत फक्त शास्त्रीय नृत्य माहित होती, ओडिशामध्ये ओडिशी, मणिपूरमध्ये मणिपुरी. ठीक आहे, त्याच प्रकारे आपल्याला त्यांचे स्थानिक नृत्य देखील माहीत असले पाहिजेत, ते देखील आपल्याला पाठ करून ठेवलं पाहिजे. महाराष्ट्रामध्ये फक्त लावणी नसते तर कोळीगीत देखील असतं, हे देखील आपल्याला माहीत असलं पाहिजे. त्यामुळे आपल्याला फक्त राज्य आणि त्यांचं शास्त्रीय नृत्य न पाहता त्या राज्यातील इतर नृत्य देखील माहीत असले पाहिजेत. प्रश्न क्रमांक 13, सतलज नदीची भारतातील लांबी किती आहे? आता या ठिकाणी पहा, सतलज नदी आहे ती तिबेटमधील राकसताल या ठिकाणी उगम पावते आणि 1550 किलोमीटर वाहत जाऊन पुढे सिंधू नदीला मिळते. तर या ठिकाणी तिची एकूण लांबी आहे 1550, त्यापैकी 1050 किलोमीटर भारतामध्ये वाहते. म्हणजे पर्याय 1 सतलज नदी भारतातून 1050 किलोमीटर वाहते. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 14, कोणती मृदा ही चिकन माती व वाळू मिश्रित आहे? आता या ठिकाणी पहा, चिकन माती व वाळू मिश्रित असणारी मृदा कोणती आहे? तांबडी मृदा, ज्यामध्ये वाळूचं प्रमाण देखील असतं आणि चिकन माती देखील असते आणि या मृदेमध्ये पाणी धरून ठेवण्याची क्षमता नसते. ठीक आहे, म्हणजे पर्याय 3 तांबडी मृदा हे आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 15, खालीलपैकी कोणते पीक गळीत धान्याच्या प्रकारात येत नाही? आता या ठिकाणी पहा, गळीत धान्य म्हणजे काय असतं? जे धान्य तेल काढण्यासाठी वापरतात त्याला काय म्हणणार आपण? गळीत धान्य म्हणणार. मग भुईमुग तेल काढतात, करडई तेल काढतात, सूर्यफूल तेल काढतात, परंतु हळदीचं तेल निघतं का? नाही काढलं जात. म्हणजे या ठिकाणी पर्याय 1 हळद हा गळीत धान्याच्या प्रकारात येत नाही. ठीक आहे, हळद कुठे येतं मग? हळद हे खरीप पिकामध्ये येतं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 16, फर्निचर व कलाकुसरीच्या वस्तू बनवण्यासाठी कोणता वृक्ष वापरला जातो? आता या ठिकाणी पहा, फर्निचर बनवण्यासाठी साल, देवदार हे दोन वृक्ष वापरले जातात, परंतु कलाकुसरीच्या वस्तू बनवण्यासाठी देवदार हे लाकूड किंवा हा वृक्ष मोठ्या प्रमाणात वापरला जातो. म्हणजे पर्याय 2 देवदार हे आपलं उत्तर आहे. सालपासून फक्त फर्निचर बनतं. ठीक आहे. टीक नंतर साल हा दुसरा वृक्ष आहे ज्याच्यापासून मोठ्या प्रमाणात फर्निचर, जहाज बांधणी उद्योग चालतात. ठीक आहे. त्यानंतर देवदार हा वृक्ष असा आहे ज्याचं लाकूड मऊ असतं, त्यामुळे त्यापासून फर्निचर आणि कलाकुसरीच्या वस्तू दोन्ही बनवल्या जातात. त्यामुळे पर्याय 2 देवदार हे आपलं उत्तर आहे.
आता या ठिकाणी पहा, जर तुम्ही पोलीस भरतीसाठी तयारी करत आहात तर त्यासाठी अभ्यासाबरोबरच आपला अभ्यास किती झाला हे तपासणं देखील आवश्यक आहे आणि आपण प्रश्नपत्रिका वेळेमध्ये सोडवू शकतो की नाही हे देखील आपल्याला तपासलं पाहिजे. त्यासाठीच ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच घेऊन आला आहे फक्त 25 रुपयांना 10 सराव प्रश्नपत्रिकांचा संच. त्यामुळे जर तुम्हाला पोलीस भरतीसाठी तयारी करायची आहे तर तुम्ही हा संच नक्की विकत घ्या. त्यासोबतच छत्रपती शिवाजी महाराजांच्या 395व्या जयंतीनिमित्त दिनांक 19 फेब्रुवारी 2025 ते 28 फेब्रुवारी 2025 या कालावधीमध्ये आपली 25 रुपयांची ही सिरीज फक्त 10 रुपयांना मिळणार आहे. म्हणजेच 10 रुपयांना 10 प्रश्नपत्रिका तुम्हाला मिळणार आहेत. त्यामुळे जर तुम्हाला पोलीस भरतीसाठी सराव प्रश्नपत्रिका सोडवायच्या आहेत तर तुम्ही ही सिरीज नक्की विकत घ्या. या सिरीजमधील प्रश्नपत्रिका कशा असतील हे पाहण्यासाठी तुम्हाला एक डेमो प्रश्नपत्रिका फ्रीमध्ये दिली जाईल. ती डेमो प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपल्या टेलिग्राम ॲडमिनला डेमो असा मेसेज पाठवायचा आहे. तो मेसेज पाठवल्यानंतर ॲडमिन तुम्हाला फ्री डेमो प्रश्नपत्रिका देईल. ती प्रश्नपत्रिका पहा, सोडवा आणि तुम्हाला योग्य वाटल्यास तुम्ही हा प्रश्नसंच विकत घेऊ शकता. या संचामध्ये आपल्याला एक प्रश्नपत्रिका फक्त 1 रुपयांना मिळत आहे, ती देखील संपूर्ण स्पष्टीकरणासह. त्यामुळे इकडे तिकडे 10 रुपये जाणारच आहेत, ते 10 रुपये आपण या ठिकाणी लावले तर थोडा फायदा देखील होऊ शकतो. त्यामुळे ही सिरीज तुम्ही नक्की घ्या.
प्रश्न क्रमांक 17, राजीव गांधी ओरंग नॅशनल पार्क हे कोणत्या राज्यात आहे? आता हा प्रश्न महत्त्वाचा का आहे? कारण याचं नाव आधी होतं राजीव गांधी ओरंग नॅशनल पार्क. आता याचं नाव बदलून आसाम सरकारनं फक्त ओरंग नॅशनल पार्क असं केलेलं आहे. त्यामुळे हा प्रश्न महत्त्वाचा आहे. आणि कोणत्या राज्यामध्ये आहे तर आसाममध्ये आहे. म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. याची सुरुवात आहे ती किंवा याची स्थापना आहे ती 1915ला करण्यात आली होती आणि 1999 मध्ये याला राष्ट्रीय उद्यानाचा म्हणजे नॅशनल पार्कचा दर्जा देण्यात आला होता. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 18, राष्ट्रीय सागरी विज्ञान संस्थेचे मुख्यालय खालीलपैकी कोठे आहे? आता या ठिकाणी पहा, राष्ट्रीय सागरी विज्ञान संस्था म्हणजेच नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ ओशियनोग्राफी याची स्थापना आहे ती 1 जानेवारी 1966ला करण्यात आली होती आणि याचं मुख्यालय आहे ते गोव्यातील पणजी या ठिकाणी आहे. म्हणजे पर्याय 4 आपलं उत्तर आहे. तर मुंबई, कोची आणि विशाखापट्टणम या ठिकाणी त्याचे स्थानिक केंद्र देखील आहेत. त्यामुळे लक्षात ठेवायचं, मुख्यालय पणजी, स्थापना 1966 आणि स्थानिक कार्यालय मुंबई, कोची आणि विशाखापट्टणम. प्रश्न क्रमांक 19, कोणाची मर्जी असेपर्यंत मुख्यमंत्री पदावर राहू शकतात? आता या ठिकाणी पहा, मुख्यमंत्र्यांना शपथ कोण देतं? राज्यपाल देतात. त्यामुळे राज्यपालांची मर्जी असेपर्यंत मुख्यमंत्री पदावर राहू शकतात, म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. आता या ठिकाणी मुख्यमंत्री राज्यपालांकडे सत्ता स्थापन करण्यासाठी जाऊ शकतात, तरी देखील राज्यपालांकडे हा हक्क आहे की ते कोणालाही सत्ता स्थापन करण्यासाठी बोलावू शकतात किंवा राज्यातील कारभार व्यवस्थित चालत नाही या कारणावरून राज्यामध्ये कलम 356 अन्वये राष्ट्रपती राजवट लावण्याची शिफारस देखील करू शकतात. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 20, पंचायत समितीची मासिक आढावा बैठक कोण बोलावतात? आता या ठिकाणी पहा, पंचायत समितीची मासिक आढावा बैठक बोलावून तिचे अध्यक्षपद भूषवण्याची जबाबदारी असते पंचायत समितीचे सभापतींची, म्हणजे पर्याय 4 आपलं उत्तर आहे. त्यासोबतच पंचायत समितीची मासिक आढावा बैठक बोलावली जाईल ही जबाबदारी असते गट विकास अधिकारी किंवा प्रशासकीय अधिकाऱ्याची. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 21, भारतीय संविधानाच्या कोणत्या अनुच्छेदानुसार कायद्याने अधिकार दिल्याशिवाय कोणत्याही व्यक्तीस तिच्या मालमत्तेपासून वंचित करता येणार नाही? आता या ठिकाणी पहा, 1978 पूर्वी म्हणजेच 44व्या घटनादुरुस्तीपूर्वी मालमत्तेचा अधिकार हा मूलभूत अधिकार होता आणि भारतीय राज्यघटनेच्या कलम 31 मध्ये होता. परंतु त्यानंतर 1978 ला 44वी घटनादुरुस्ती केली आणि त्यानुसार संपत्तीचा अधिकार हा मूलभूत अधिकार न राहता कायदेशीर अधिकार बनला आणि त्यानुसार त्याचा समावेश आहे तो भारतीय राज्यघटनेच्या कलम 300 ए मध्ये करण्यात आला आणि त्यानुसार कोणत्याही व्यक्तीला कायद्याशिवाय किंवा कायदेशीर प्रक्रियेशिवाय तिच्या मालमत्तेपासून वंचित करता येत नाही, म्हणजे पर्याय 3 अनुच्छेद 300 ए आपलं उत्तर आहे. का महत्त्वाचं आहे? कारण हा मालमत्तेचा अधिकार सुरुवातीला मूलभूत अधिकार होता, परंतु आता तो कायदेशीर अधिकार बनून कलम 300 ए मध्ये समाविष्ट आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 22, विधान परिषद सदस्य होण्यासाठी किती वर्ष पूर्ण असावी लागतात? आता या ठिकाणी पहा, सुरुवातीला ग्रामपंचायत पाहूया. ग्रामपंचायत सदस्य होण्यासाठी 21 वर्षे पूर्ण असावी लागतात. आता यानंतर पुढं विधानसभा, विधान परिषद आणि लोकसभा आणि राज्यसभा यांची वयोमर्यादा पाहूया. ठीक आहे. एखाद्या व्यक्तीला राज्यसभेचा सदस्य म्हणून निवडून येण्यासाठी वय किती पाहिजे? कमीत कमी 30 वर्ष. राज्यसभा 30 वर्ष, लोकसभेसाठी 25 वर्ष, विधानसभेसाठी 25 वर्ष आणि विधान परिषदेसाठी 30 वर्ष. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी काय, एखाद्या व्यक्तीला विधान परिषद सदस्य व्हायचं असेल तर त्याचं वय कमीत कमी 30 वर्ष पूर्ण झालेलं असावं, म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. ठीक आहे. जर एखाद्या व्यक्तीला राज्यपाल म्हणून निवडून यायचं असेल तर वय किती पाहिजे? कमीत कमी 35 वर्ष.
प्रश्न क्रमांक 23, 3 किंवा त्यापेक्षा अधिक अपत्य असणाऱ्या व्यक्तीस जिल्हा परिषद सदस्य होता येणार नाही असा नियम कधी बनवण्यात आला? आता मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये असा नियम आहे तो Maharashtra civil services declaration of small family नियम 2005 नुसार करण्यात आलेला आहे. म्हणजे या ठिकाणी म्हणजे 2005च्या छोटे कुटुंब अधिनियमानुसार किंवा नियमानुसार एखाद्या व्यक्तीला जर 3 किंवा त्यापेक्षा अधिक अपत्य असतील तर त्या व्यक्तीला जिल्हा परिषदेचा सदस्य होता येणार नाही किंवा इतर कोणतंही सरकारी पद धारण करता येणार नाही. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? 2005 असणारा पर्याय. कोणत्या पर्यायामध्ये 2005 आहे? 28 मार्च 2005, पर्याय 2. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 24, महाधिवक्ता राज्य विधानसभेत उपस्थित राहू शकतो हे विधान. आता या ठिकाणी पहा, महाधिवक्ता कोण असतो? राज्याचा वकील असतो किंवा राज्याचा कायदेशीर सल्लागार असतो किंवा राज्याचा कायदेशीर सल्लागार असतो. तर मित्रांनो, भारतीय राज्यघटनेच्या कलम 165 मध्ये महाधिवक्ता या पदाची तरतूद आहे, जो राज्याचा कायदेशीर सल्लागार असेल आणि देशातील कोणत्याही न्यायालयामध्ये राज्याची बाजू मांडू शकेल, तसेच राज्याच्या कोणत्याही विधिमंडळामध्ये उपस्थित राहून आपलं म्हणणं मांडू शकेल. ठीक आहे, परंतु तो त्या विधिमंडळाचा सदस्य नसल्यामुळे त्यामध्ये मतदान करू शकत नाही, परंतु उपस्थित राहू शकतो हे विधान पूर्णतः योग्य आहे. म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. ठीक आहे, महाधिवक्ता राज्याच्या विधानसभेत किंवा विधान परिषदेत उपस्थित राहू शकतो आणि स्वतःचं म्हणणं देखील मांडू शकतो, फक्त मतदान करू शकत नाही. प्रश्न क्रमांक 25, भारताचे सर्वाधिक काळ पदावर राहणारे पंतप्रधान कोण? आता या ठिकाणी पहा, सर्वाधिक पदावर राहणारे पंतप्रधान कोण? जवाहरलाल नेहरू, पंडित जवाहरलाल नेहरू. म्हणजे पर्याय 4 आपलं उत्तर आहे. किती कालावधी? तर 16 वर्ष आणि 286 दिवस. 16 वर्ष 286 दिवस. दुसऱ्या क्रमांकाला कोण होत्या? इंदिरा गांधी होत्या, 11 वर्ष 59 दिवस. परंतु नरेंद्र मोदी 10 वर्ष 267 दिवस, त्यासोबतच अजूनही त्यांचा कार्यकाल चालू आहे. त्यामुळे दुसऱ्या क्रमांकाला कोण येतील? नरेंद्र मोदी आणि तिसऱ्या क्रमांकाला इंदिरा गांधी. ठीक आहे, त्यामुळे प्रश्न लक्षात ठेवा, भारताचे सर्वाधिक काळ पंतप्रधान पंडित नेहरू, दुसऱ्या क्रमांकाला नरेंद्र मोदी आणि तिसऱ्या क्रमांकाला इंदिरा गांधी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 26, महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाची स्थापना कधी करण्यात आली? आता या ठिकाणी पहा, राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कोण घेतं? तर ते घेतो राज्य निवडणूक आयोग. आणि मित्रांनो, ही तरतूद कुठे दिलेली आहे? तर भारतीय राज्यघटनेच्या कलम 243 के आणि 243 ZA मध्ये ही तरतूद आहे की राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या म्हणजेच ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, त्यासोबतच नगरपालिका, महानगरपालिका यांच्या निवडणुका राज्य निवडणूक आयोग घेईल. आणि मित्रांनो, ही तरतूद कधी करण्यात आली किंवा कलम 243 के आणि कलम 243 ZA कधी समाविष्ट करण्यात आलं? तर 73व्या आणि 74व्या घटनादुरुस्तीनंतर म्हणजेच 1992 नंतर ही तरतूद भारतीय राज्यघटनेमध्ये समाविष्ट करण्यात आली. आणि त्यानंतर 26 एप्रिल 1994 ला महाराष्ट्रामध्ये राज्य निवडणूक आयोगाची स्थापना करण्यात आली. म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. त्यासोबतच आणखी काय माहित असलं पाहिजे की महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाची स्थापना ही 73व्या आणि 74व्या घटनादुरुस्तीनंतर करण्यात आली आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 27, पेशीतील पर्यावरण कायम राखण्याचे काम कोण करते? आता मित्रांनो, आपण सेल वॉल ऐकले असेल. सेल वॉल काय करते? पेशीला सपोर्ट करण्याचं किंवा पेशीला बाहेरून सुरक्षित करण्याचं काम करते. तर त्या सेल वॉलच्या आतमध्ये आणखी एक आवरण असतं, त्याला काय म्हणतात? सेल मेम्ब्रेन म्हणतात. आणि ही काय करते? तर पेशीमध्ये ज्या वस्तू आहेत, गोष्टी आहेत, त्या आतल्या आत स्थिर ठेवण्याचं काम करते. त्यामुळे पेशीच्या आतील पर्यावरण कायम राखण्याचं काम केलं जातं. म्हणजे मित्रांनो, हे काम कोण करतंय? तर सेल मेम्ब्रेन करते. याला मराठीमध्ये काय म्हणणार? प्रद्रव्य पटल किंवा पेशी पटल असं म्हणणार. ठीक आहे, म्हणजे पर्याय 2 प्रद्रव्य पटल हे आपलं उत्तर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 28, आम्लाची एखाद्या धातूशी अभिक्रिया होऊन टिंबटिंब वायू मुक्त होतो. आता या ठिकाणी पहा, एक रिएक्शन पहा. धातू आहे सोडियम Na अधिक आम्ल आहे HCl म्हणजे हायड्रोक्लोरिक ऍसिड. काय झालं? यांच्यामध्ये रिएक्शन झाली 2Na plus 2HCl. काय झालं? 2Na plus 2HCl काय होतं? NaCl. 2NaCl तयार झाला आणि एक H2 gas release झाला. म्हणजे काय झालं? आम्लाची जेव्हा धातूवर रिएक्शन झाली तेव्हा एकतर क्षार तयार झाला आणि दुसरं हायड्रोजन वायू मुक्त झाला. म्हणजे आपलं उत्तर काय या ठिकाणी? आम्लाची एखाद्या धातूशी रिएक्शन झाल्यास हायड्रोजन वायू मुक्त होतं, म्हणजे पर्याय 4 आपलं उत्तर आहे. आणि काय तयार होतं? तर क्षार तयार होतो. या ठिकाणी कोणता झाला होता? NaCl झाला होता. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 29, जीवनसत्व B2 चे रासायनिक नाव काय? आता मित्रांनो, व्हिटॅमिन बी ला आपण काय म्हणतो? B12 म्हणतो, कारण याच्यामध्ये एकूण 12 नावं आहेत, परंतु एकूण किती व्हिटॅमिन आहेत? व्हिटॅमिन बी आहेत एकूण 8. कोणते कोणते? B1, B2, B3, B5, B6, B7, B9 आणि B12 असे एकूण 8 बी आहेत. त्यापैकी व्हिटॅमिन B1 चं नाव काय आहे? व्हिटॅमिन B1 चं नाव आहे थायमिन. व्हिटॅमिन B2 चं रायबोफ्लेविन, व्हिटॅमिन B3 चं नियासिन, व्हिटॅमिन B5चं पॅन्टोथॅनिक ॲसिड, व्हिटॅमिन B6चं पायरिडॉक्सिन, व्हिटॅमिन B7चं बायोटीन, व्हिटॅमिन B9चं फॉलिक ॲसिड आणि व्हिटॅमिन 12चं काय तर सायनोकोबॅलमाइन. मग या ठिकाणी पहा, व्हिटॅमिन B2चं नाव काय सांगितलं मी? रायबोफ्लेविन, म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. तर पॅन्टोथेनिक ॲसिड व्हिटॅमिन B5 आणि सायनोकोबॅलोमाइन व्हिटॅमिन B12. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 30, पानांवरील छिद्रांना काय म्हणतात? आता मित्रांनो, पानावर बाष्पीभवन व्यवस्थित व्हावं आणि पानातील वातावरण व्यवस्थित राखलं जावं यासाठी काही लहान लहान छिद्र असतात, त्यांना काय म्हटलं जातं तर रंध्र असं म्हटलं जातं. आणि या रंध्रांनाच काय म्हणायचं मग आपण पानावर आहेत म्हणून पर्णरंध्र म्हणायचं, म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे सराव प्रश्न. प्रश्न आवडले असतील तर लाईक करा आणि व्हिडिओ खाली कमेंट करून तुमची किती उत्तरं बरोबर आली ते सांगा. त्याचबरोबर जर तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित पाहिला असेल तर या प्रश्नाचं उत्तर द्या. प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाची स्थापना कितव्या घटनादुरुस्तीने करण्यात आली? पर्याय आहेत 72व्या घटनादुरुस्तीने, 73व्या घटनादुरुस्तीने, 44व्या घटनादुरुस्तीने की 42व्या घटनादुरुस्तीने. जर तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित पाहिला असेल किंवा या अगोदरच तुमचा अभ्यास व्यवस्थित झाला असेल तर या प्रश्नाचं उत्तर व्यवस्थितपणे कमेंटमध्ये लिहून सांगा. आता पाहूया किती जणांचा किती चांगल्या प्रकारे अभ्यास झाला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजसाठी फक्त एवढंच. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. त्याचबरोबर याच प्रकारचे आणखी व्हिडिओ पाहून 2025च्या पोलीस भरतीसाठी तयारी करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूया या सिरीजच्या चौथ्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.